नमस्कार मित्र हो, हा माळशेज घाट आपण बघताय सध्या लाईव्ह दृश्य. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ताफ्यातले सहकारी या घाटामधून सध्या जात आहेत. हा आळे फाटा ते कल्याण हा रस्ता, या रस्त्यावरचा हा घाट बघू शकता आपण. अतिशय सुंदर मनमोहक दृश्य ह्याच आपल्याला रस्त्यावरनं एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईकडे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत कूच करायची आहे. बघू शकताय अतिशय असं सुंदर झरणे या घाटामधून पडताना आपल्याला दिसत आहे. आणि हे आमचे सहकारी मित्र या घाटामधून जाताना अतिशय सुंदर दृश्याचं मनमोहक चित्रीकरण आपल्या डोळ्यामध्ये साठवून हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे जाऊन हे सांगणार आहेत की हा रस्ता कसा आपल्यासाठी चांगला आहे की नि- निकृष्ट दर्जाचा आहे. तर थोड्याच वेळात आम्ही म्हणजे रात्रीच्या टायमाला आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे पोहोचतो, पण तोपर्यंत तुम्ही या दृश्याचा आनंद लुटा. हे दृश्य अतिशय सुंदर असं छान दृश्य आणि ढग या डोंगराच्या खालून जाताना आपल्याला दिसत आहे. हे अतिशय असं मनमोहक दृश्य माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण घरी बसल्या आपण बघू शकताय हे दृश्य, पण येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपल्याला यायचंय बरं, घरी बसून भाकरी खाऊ नका.